नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण थोडं वेगळं आहे. गेले 3 दिवस 1 तारखेपासनं आमच्या डोक्यात दोघांच्याही सतत एकच विचार आणि ती घटना जी काही घडली तीच घुमते आणि त्याकरता व्यक्त व्हावं म्हणून आजचा व्हिडिओ बनवतोय. आम्ही काही ठरवलं नाही आहे काय बोलायचं, काय आम्हाला काहीतरी कुठेतरी व्यक्त व्हायचं आहे, शेअर करायचं आहे आणि त्या सगळ्या दुःखाचा, भावनेचा कुठेतरी थोडाफार निचरा व्हावा म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. एक कारण हे आहे आणि दुसरं म्हणजे शिरीष गेला हे आम्हा दोघांनाही आत्तापर्यंत तरी म्हणजे ते आम्हाला पटणार नाही, आम्ही ते मान्य नाही करू शकत. आणि त्याबद्दल म्हणजे ॲक्च्युली मला वैयक्तिकरित्या याचं दुःख होण्यापेक्षा मला राग आला आहे, मला संताप झाला आहे माझा की कोणी म्हणजे देव, नियती जे कोण असतील, माझा आणि आमच्या दोघांचाही देवावर विश्वास आहे आणि जितक्या हक्काने, जितक्या प्रेमाने देवाबरोबर देवाकडे काही मागतो किंवा देवाची प्रार्थना करतो, हात जोडतो, तितक्याच हक्काने किंबहुना त्याच्याहून जास्त हक्काने देवाशी भांडावंसं वाटतंय, जाब विचारावंसं वाटतोय. आणि माझ्या मते तरी, आमच्या दोघांच्याही मते, हे देवाच्या हातून घडलेलं पाप आहे आणि अक्षम्य गुन्हा आहे हा. मला श्रद्धांजली हा शब्द शिरीषसाठी वापरायचा नाही आहे, मी तो वापरूच शकत नाही आणि मी कधीच वापरणार नाही तो शब्द. मला जे काही म्हणायचं होतं ते थोडंफार मी माझ्या फेसबुक आणि इन्स्टाच्या पोस्टमधनं आमच्या मी म्हटलेलं आहे, पण त्याच्यानेही ते तो जो ती जी जखम किंवा ते जे काही दुःख आहे ते पूर्णपणे बाहेर येईना, बाहेर पडेना. आणि मला दुःखही करायचं नाही या गोष्टीचं, की कारण का मी असं मानतो की ठीक आहे, नियती देव जे काय असेल ते परीक्षा घेते, ओके फाईन, ठीक आहे. आम्ही दोघंही पूजासोबत आणि संपूर्ण कुटुंबासोबत आहोतच, असणारच आहोत. आणि माझं एवढंच सांगणं आहे पूजाला आणि सगळ्यांनाच, कुटुंबातील सगळ्यांनाच, की अजिबात खचून जायची गरज नाही. आणि अजिबातच म्हणजे म्हणजे नियती, वेळ, देव जे कोण असेल, आपण ठामपणे त्यांच्यासमोर पाय रोवून घट्टपणे उभं राहायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे की बॉस नाही, हे पटलेलं नाही, हे चालणार नाही, आम्ही हे मान्य करू शकणार. इतकं म्हणजे चांगलं, इतक्या चांगल्या मुलाच्या बाबतीत असं घडणं, इतक्या सज्जन सात्विक मुलगा म्हणू आपण. आम्ही शिरीषला दोनच वेळा भेटलो आहे, पण जे काही भेटलो आणि जितका वेळ आमच्यात बोलणं झालं, जे काही गप्पा झाल्या, त्याच्यावरनं कळतं आपल्याला माणूस कसा आहे, काय आहे ते. त्यामुळे श्रद्धांजली नाही म्हणणार मी, पण शिरीष तू कुठेही जिथून कुठूनही बघत असशील, तू अजिबात काळजी करू नकोस. आमच्यासाठी तू आहेस, तू कायम असणार आहेस. हे सगळं जे काय या पापाचा धनी परमेश्वर आहे, देव आहे. आणि मला कोणी सांगितलं तर माझ्या टॉपमोस्ट लिस्टमध्ये असेल की जर मला कोणी सांगितलं की देव समोर उभा राहिला तर तू जाब विचारायचं आहे तुला तीन गोष्टींचा, मी ह्या गोष्टीचा जाब त्याला विचारेन. हे इरिपेरेबल आहे, पण तरीही.
शिरी.